किती मदरशांवर धाडी टाकल्यात तुम्ही आतापर्यंत? किती मदरशांमध्ये जाऊन बघितलं तुम्ही? मिस्टर राज, तुम्हाला माहिती आहे का की पुण्यामध्ये आझम कॅम्पस नावाचा फार मोठा कॅम्पस आहे. या कॅम्पसमध्ये के जी टू पी जी शिक्षण चालतात. पी ए इनामदार या आझम कॅम्पसचं काम बघतात. फार मोठं काम आहे, खाण्याची गोष्ट नाही आहे ती. अख्खा जन्म घालवलाय त्या माणसाने. सकाळी सात पासून रात्री दहा पर्यंत ते स्वतः जातीने प्रत्येक काम करतात. तुम्हाला माहिती आहे या आझम कॅम्पसमध्ये एक मस्जिद पण आहे. त्या मस्जिदीत काय होतं माहिती आहे तुम्हाला? कोविडचा काळ चालू होता ना मिस्टर राज, कोविडचा काळ चालू असताना या पुण्यातलं सगळ्यात पहिल्यांदा जे क्वारंटाईन करण्यासाठीचं पहिलं क्वारंटाईन सेंटर उभं राहिलं ना, ते पुण्यातल्या आझम कॅम्पसमधल्या मस्जिदीमध्ये उभं राहिलं. आणि उभं करणारा दूरदृष्टीचा माणूस होता पी ए इनामदार. कल्पना आहे तुम्हाला याची? उचलली जीभ लावली टाळाला, काहीही बोलाल? काय बोलताय तुम्ही जातीपातींच्या राजकारणाबद्दल आणि मस्जिदींबद्दल आणि मदरशांबद्दल? पुण्यामध्ये कोविडने मृत्युमुखी पावलेल्या लोकांचे अंत्यविधी करायला जेव्हा त्यांचे नातेवाईकही पुढे येत नव्हते ना मिस्टर राज, कोविडमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कोविड रुग्णांचे नातेवाईकही जेव्हा त्यांच्या अंत्यविधीसाठी पुढे येत नव्हते तेव्हा कोंढव्यातले दोनशे मुस्लिम तरुण पुढे आले आणि ते ते या सगळ्या कोविड रुग्णांचे अंत्यविधी करत होते. काय बोलताय तुम्ही? कुठल्या ध्रुवीकरणाच्या गप्पा करताय? जागे व्हा, भानावर या, झापडं काढा डोळ्यावरची. हा जो सगळा हिंदू मुस्लिम सगळा जो धार्मिक द्वेष आहे ना, तो द्वेष झटका. माणूस म्हणून कधीतरी विचार करा, माणूस म्हणून बघा कधीतरी समोरच्याकडे, मग तुम्हाला कळेल की माणसांची जात काय असते ती. खुदा न खास्ता कधी तुम्हालाही कधी अडचण आली ना आणि तुम्ही कधी आजारी पडलात आणि तुम्हाला रक्त लावायची गरज पडली तर तुमचे नातेवाईक शोधत बसणार नाहीत राजजी की ब्लड बँकेतून आणलेलं रक्त मुसलमानाचं आहे की हिंदूचं आहे. ते फक्त बघतील की तुमचा रक्तगट त्या रक्तगटाशी जुळतोय का. कुठल्या युगात वावरताय? ज्या चुका भाजप करतंय त्याच चुका तुम्ही करणार आहात.